मित्रांनो, आज मी जर्मनीमधून प्रवास करीत करीत बाय रोड फ्रान्स या देशामध्ये पोहोचलेलो आहे. फ्रान्समधील स्ट्रासबुर्ग या शहरामध्ये मी सध्या पोहोचलेलो आहे. इथं EU म्हणजे युरोपियन युनियनची पार्लमेंट किंवा संसद आहे. या संसदेच्या प्रांगणात मी उभा आहे. सर्व सोपस्कर पूर्ण केल्यानंतर सेक्युरिटी इन्क्वायरी, त्याचबरोबर पासपोर्ट तपासणी या सर्व गोष्टी केल्यानंतर त्यांनी मला आत प्रवेश दिलेला आहे. त्या संबंधीचा पास इथं आहे आणि आत जाऊन मी आता ही युरोपियन युनियनची संसद कशी आहे हे आपणास मी दाखवेन, सांगेन आणि मी बोलेन आपल्यास. संसदेची इमारत आणि संसदे या युरोपियन युनियनचे जी सदस्य राष्ट्र आहेत त्या सर्व सदस्य राष्ट्रांचे फ्लॅग या ठिकाणी लावलेले दिसतात. गोलाकार अशी इमारत आहे. मित्रांनो, मी मुख्य प्रवेशद्वारातून आत आलेलो आहे. या ठिकाणी मुख्य प्रवेशद्वार, व्हिजिटर्स ब्राउचर वगैरे मिळेल, ते घेऊन आम्ही आतील इमारत जिथं प्रत्यक्ष संसदेचं कामकाज चालतं तेही ठिकाण पाहणार आहे. मित्रांनो, आतून बघितलं तर तशीच गोलाकार अशा प्रकारची ही इमारत भव्य दिव्य आहे. सर्वांचं लक्ष वेधून घेते. या ठिकाणाहून युरोपियन युनियनचा सर्व कारभार, कायदे निश्चिती वगैरे होत असते. संसदेच्या टॉपच्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत, त्यासाठी क्यूमध्ये मी उभा राहिलेलो आहे. अनेक युरोपियन देशातील, एशियन कंट्रीजमधलेही काही माणसं या ठिकाणी आलेली आहेत. Depending on the weather. तिकडून शहराचं युरोपियन युनियनच्या संसदेच्या इमारतीच्या रूफटॉपवर सध्या मी आहे. इथून या शहराचं दर्शन होत आहे. पहा, संसदेच्या इमारतीजवळून एक मोठा कॅनॉल वाहत आहे. या शहराच्या एका बाजूला मोठी नदीही वाहते. 10 मिनिटांनंतर तीच आपल्याला घेऊन युरोपियन युनियनच्या ज्या अधिकारी होते त्या अधिकाऱ्यांच्याबरोबर मी थोडी चर्चा करून माहिती मी माझ्याकडे असणारी त्यांना दाखवली आणि अधिकची माहिती त्यांनी सांगितली. मी थोडीशी पूर्वतयारी करून आलेलो आहे. धन्यवाद. संसदेच्या रूफटॉपवरून दिसणारा हा संसद भवनाचा अतिशय सुरेख असं चित्रण आपण पाहू शकता. काही टुरिस्टना या ठिकाणी विरंगुळा म्हणूनही थोडासा वेळ घालवता येण्यासारखं ठिकाण हे आहे आणि एक आधुनिक संसद असं रूप.
President of the Commission is elected by the European Council with the head of states and European Parliament.
Parliament with majority.
Yes.
Majority of 50.
Yes.
Yes.
Exactly.
He gave idea of the European Parliament at that time, coal and steel
Community. Yes.
Yes. Together after World War Second.
Yeah.
And we must cooperate each other. And what do you mean by supranationalism? Supranationalism.
Yes. What is your question?
Supranationalism.
Yes, but supranationalism.
Yes. या रूफटॉपवर आल्यानंतर या संसदेचा अतिशय चांगला व्ह्यू, शहराचा अतिशय चांगला व्ह्यू या ठिकाणाहून दिसत आहे. इथं फारशी बंधनं किंवा फारसा नियमांचा अवडंबर नाही. आपणास पासपोर्ट असला आणि आत त्यांनी प्रवेश दिला की आत आल्यानंतर आपण अगदी आपल्या संसदेमध्ये, आपल्या विधिमंडळामध्ये का फिरतो तसं फिरू शकतो.
या संसदेच्या पार्लमेंटेरियम असा हा जो विभाग आहे, त्या विभागातून आम्ही पुढे चाललेलो आहोत. युरोपियन युनियनच्या या संसदेच्या इमारतीचं बांधकाम चालू असतानाचा फोटो या ठिकाणी लावलेला आहे, तो आपण पाहू शकता. या पार्लमेंटचं इनॉग्रेशन हे 14 डिसेंबर 1999 रोजी या इमारतीमधून कामकाज सुरू झालं. युरोपियन युनियनचा फ्लॅग आणि युरोपियन युनियन सदस्य राष्ट्रांचे देशांचे फ्लॅग या ठिकाणी लावलेले आहेत. युरोपियन युनियनच्या मध्यवर्ती ठिकाणी आम्ही या ठिकाणी उभे राहिलेलो आहोत की जिथं सर्व देशांचे झेंडे आणि युरोपियन युनियनचा ब्लू आणि 12 चांदण्या असणारा जो फ्लॅग आहे तो युरोपियन युनियनचा आहे. 12 स्टार आहे. मित्रांनो, आम्ही हळूहळू एक्सलेटरवरून संसदेच्या भव्य डोमकडे जाऊ लागलो आहे. एक्सलेटर थोडासा वर गेल्यानंतर आम्हाला संसदेचा भव्य असा डोम दिसू लागला की जो आत इमारतीतच आहे. हॅलो, युरोपियन युनियन संसदेच्या सभागृहात आम्ही प्रवेश करीत आहोत. सेशन सध्या. मित्रांनो, सभागृहाच्या गॅलरीमध्ये सुद्धा खूप लहान आवाजात बोलावं लागतं, त्यामुळं माझा आवाज आपणास पोचेल न पोचेल, पण मी प्रयत्न करीत आहे.
बसलेलो आहोत. प्रत्येकाला एक डिव्हाइस दिला जातो आणि ह्या डिव्हाइसमधून काही माहिती ऐकता येते. सभागृहाच्या गॅलरीमध्ये आम्ही बसलेलो आहोत. या ठिकाणाहून सभागृहाचं पूर्ण दर्शन. स्पीकरच्या आसनाच्या पुढच्या बाजूला आम्ही बसलेलो आहोत. सध्या अधिवेशन चालू नसल्यामुळं अधिवेशनाच्या पूर्वतयारीचं काम चालू आहे.
पण प्रेक्षक गॅलरीमध्ये थोडा वेळ बसून आपणाला इथलं कामकाज त्याच्या डिव्हाइसद्वारे थोडा वेळ पाहता येतं. एक त्यांनी मला एक डिव्हाइस दिलेला आहे. या डिव्हाइसमध्ये आपण welcome, बिल्डिंगचं बांधकाम कसं झालं, plenary chamber, protocol, panoramic terrace, photo exhibition, meet the president असा अनेक गोष्टी पाहू शकतो. यातल्या एकाला मी मीट the प्रेसिडेंटला क्लिक करत आहे. मित्रांनो, आता त्या सभागृहाच्या बाहेर मी आलेलो आहे. सभागृहाच्या बाहेरून हे जर चित्र बघितलं तर संसदेची एक बाजू या नदीच्या अगदीच किनाऱ्याजवळ आहे. मोठीच्या मोठी नदी वाहत आहे. सदस्यांना स्वतंत्र बसून काही चर्चा करावयाची असल्यास त्या या ठिकाणी सदस्य बसून काही आपले आपले विचार एकमेकाशी 4, 5, 10 लोकांचे सदस्यांचे ग्रुप एकत्र बसून या ठिकाणी चर्चा करीत असतात असं सांगितलं गेलं. सभागृहाचा गोलाकृती वरचा जो भाग आहे डोम, तो या ठिकाणी दिसत आहे. पहा, या इमारतीच्या सगळ्यात टॉपच्या मजल्यावर हे सभागृह तयार करण्यात आलेलं आहे की ज्या सभागृहामध्ये पुऱ्या युरोपमधील सदस्य राष्ट्रांचे प्रतिनिधी, आपल्या भाषेत खासदार एकत्र येतात, चर्चा करतात, निरनिराळी विधेयके संमत करतात. मित्रांनो, दुसऱ्या महायुद्धाच्या अगोदरचं सगळं राजकारण हे युरोपचं राजकारण होतं. युरोपचं राजकारण म्हणजेच जगाचं राजकारण असं समीकरण होतं. पहिलं महायुद्ध हे याच भूमीवर झालं, दुसरं महायुद्ध हे युरोपच्याच भूमीवर झालं आणि शेवट त्याचा हिरोशिमा नागासाकी म्हणजे जपान इथं झाला. युरोपमधील हे 25-30 देश एकमेकाशी इतके भांडलेले आहेत, इतका संघर्ष केलेला आहे यांनी आणि दुसऱ्या महायुद्धानंतर यांच्यामध्ये इतकं चांगलं परिवर्तन होतं की त्या परिवर्तनातूनच 1950 सालापासून ह्या युरोपियन युनियनच्या निर्मितीला सुरुवात झाली. फ्रान्सचे एक मिनिस्टर शुमन यांनी या संबंधीचा विचार मांडला. पुन्हा 2, 3, 4 बैठका झाल्या आणि त्याच्यातून ही युरोपियन युनियन आकारास आली. मित्रांनो, आपणाला आश्चर्य वाटेल की इतका संघर्ष करणारी, इतका राष्ट्रवादानं प्रेरित झालेली ही राष्ट्र, ही राज्य सुप्रानॅशनलकडं कसं वळली हे आश्चर्यकारक आहे. आणि त्यानंतर यांनी केलेला हा जो विकास जर पाहिला युरोपचा तर आश्चर्य थक्क होतं. मित्रांनो, याही पुढचा टप्पा म्हणून या 27 सदस्य राष्ट्रांनी, 28 सदस्य होते, UK बाहेर पडल्यानंतर आता सध्या 27 सदस्य आहेत. या 27 सदस्यापैकी 20 सदस्य राष्ट्र युरो नावाचं एक चलन वापरतात. या 20 देशामध्ये युरो नावाच्या रुपयानं आपण कोणताही व्यवहार करू शकतो. या सर्व देशामध्ये याच देशांचे नागरिक इकडून तिकडं जाणं, त्यासाठी व्हिजा किंवा काहीही पासपोर्ट याची गरज नाही. म्हणजे कट्टर शत्रू हे सगळं वैर्य विसरून, स्वतःचा राष्ट्रवाद थोडासा बाजूला ठेवून एकत्र येऊन कशा स्वरूपाचा विकास करतात याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे ही युरोपियन युनियन आहे. या युरोपियन युनियनचे 720 सदस्य, आपल्या भाषेत खासदार, हे निवडून येतात. ते प्रत्यक्ष जनतेतून निवडले जातात, त्यामुळे त्यांना जनतेच्या प्रश्नाची जाणीव असते. पण युरोपियन युनियनमध्ये आपल्या देशाच्या हितसंबंधाला बाजूला ठेवून पूर्ण युरोपचा विचार मांडणं, युरोपियन युनियनचा विचार मांडणं यासारखं कार्य या युरोपियन युनियनच्या पार्लमेंटमधून होत असतं. आम्ही 1 तास 2 तास या पार्लमेंटच्या परिसरामध्ये फिरलो. प्रत्यक्ष सभागृहाचं कामकाज चालतं तेही बघितलं, पण त्या डिव्हाइसवर बघायला मिळालं. सध्या सेशन चालू नसताना मी या ठिकाणी आलेलो आहे. जर भविष्यात कधी पुन्हा जर्मनी आणि युरोपला येण्याचा योग आला तर ज्यावेळेला अधिवेशन चालू असतं त्यावेळेला मला यावं असं वाटू लागलेलं आहे आणि प्रत्यक्ष सभागृहाचं कामकाज आपण बघावं. कारण मी महाराष्ट्राची विधानसभा, विधान परिषद आणि संसदेत तर मी 8 दिवस त्या ठिकाणी अभ्यासासाठी थांबलेलो होतो. त्यामुळे हे युरोपियन पार्लमेंट प्रत्यक्ष कामकाज बघण्याची मनीषा मनामध्ये ठेवून मी आपला निरोप घेतो. धन्यवाद.